आज माननीय जिल्हा अधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय ठाणे यांच्या दालनात विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत E V M V V PAT मशीनच्या ब्रॅट मेमरी मायक्रो कंट्रोलच्या तपासणी आणि पडताळणी संदर्भात बेल कंपनीच्या नियोजनांवर बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हा अधिकारी साहेबांनी भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बँगलोर यांच्याकडून तपासणी व पडताळणीसाठी वेळापत्रक तयार करण्यात आले असल्याची माहिती दिली आहे. तसेच संपूर्ण प्रक्रिया निवडणूक प्रतिनिधी व उमेदवारांना समजावून सांगण्यात आली. मात्र उमेदवारांनी एकमताने या प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण त्रुटीची आणि अनुत्तरित प्रश्नांची बाब जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यांनी स्पष्ट केले की उमेदवारांना अपेक्षित असलेली पारदर्शक प्रक्रिया नसेल किंवा त्यांच्या शंकांचे समाधान न झाल्यास या प्रक्रियेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात येईल. The bureau report, Discovery T V News.
नाही, कलेक्टर साहेबांना आज आम्ही सर्व आमचे नेते राजन विचारे साहेब आणि यांच्यासह आम्ही सर्व उमेदवार भेटलो, परंतु कलेक्टर साहेबांकडनं कुठलंही समाधानकारक उत्तर आम्हाला सगळ्यांना मिळालेलं नाही. आम्हाला जे इलेक्शनचं रिझल्ट लागल्यानंतर सात दिवसाच्या आत पैसे भरायला सांगितले आणि जे आम्ही ज्या ज्या बूथवर आम्हाला डाऊट्स आहेत त्या बूथचे आम्ही पैसे भरलेले आहेत, त्या बूथचा नंबर दिलेला आहे आणि आम्हाला सांगितलं सात दिवसाच्या आत पैसे भरायचे आणि पैसे भरल्यानंतर तुम्हाला रिचेकिंग रिकाउंटिंग आम्हाला त्या बूथची देणार असं सांगितल्यानंतर आमच्याकडनं पैसे भरून घेतले आणि आता पैसे भरल्यानंतर आता त्यांचं म्हणणं आहे की आता तुम्हाला रिकाउंटिंग आम्हाला देता येणार नाही, तशी तरतूद नाही, फक्त आम्ही तुम्हाला मॉकपोल देणार. तर आम्हाला मॉकपोलची गरजच नाही, आम्ही मॉकपोलची मागणी केलेलीच नाही आणि आमचा सगळ्यांचा तीव्र विरोध आहे या गोष्टीला. जसं निवडणूक आयोग प्रत्येक वेळेला आपली भूमिका बदलतं, दहा दहा दिवसांनी एक नवीन जी आर काढतात, त्याच्यात त्यांची भूमिका बदलतात. आम्हाला सी सी टी व्ही कुठलंही देणार नाही असा एक त्यांनी आता नवीन जी आर काढला आहे. मला तर असं वाटतं की सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशाचा पण अवमान निवडणूक आयोग करतंय आणि याचा आमचा तीव्र विरोध आहे. आपण केलेली बघा कसं असतं, एक माणूस एकदा खोटं बोलला की ते खोटं लपवण्यासाठी हजार खोटं बोलावं लागतं. तसंच निवडणूक आयोगाचं चाललेलं आहे. एक खोटं त्यांनी जे काम केलं ते लपवण्यासाठी त्यांना अनेक खोटं बोलावं लागतंय आणि आम्ही सर्व मिळून या विषयावरती कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या मॉकपोलला आमचा सगळ्यांचा विरोध असणार आहे आणि तो मॉकपोल आम्ही होऊ देणार नाही असं आम्ही ठरवलेलं आहे.